Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आम्हाला न्याय
मालेगाव तालुक्यातील पाडळदे गावात 15 वर्षीय मुलाचा मृतदेह विहिरीत सापडल्यानं एकच खळबळ उडाली. मृत्यू नसून खून झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केला. या घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी मालेगाव तालुका पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला. दिनांक 12 सप्टेंबरच्या संध्याकाळी समाधान बळीराम माळी हा 15 वर्षीय मुलगा शेतात गेला होता, पण तो परत न आल्यानं त्याचा शोध घेतला असता शेताजवळील विहिरीत त्याचा मृतदेह आढळला. या घटनेमुळे गावात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. समाधानचा मृत्यू हा अपघाती नसून खून झाल्याचा ठाम आरोप त्याच्या नातेवाईकांनी केलाय. आई कल्पना माळी यांनी पोलिसात फिर्याद दाखल केली असून या फिर्यादीवरून संशयित आरोपी सोमनाथ झिंजर याला पोलिसांनी तपासासाठी ताब्यात घेतलाय. मृत्यूच्या घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी मालेगाव तालुका पोलीस ठाण्यावर मोर्चा काढून कठोर कारवाईची मागणी केली. पाडळदे गावातील या प्रकरणामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली.
कल्पनाबाई बळीराम माळी. मना पोऱ्याला त्यानं घी गया असं मला न्याय पाहिजे.
कोण घेऊन जायला होतं?
समाधान आई सोमनाथ.
समाधानला गेलं.
हा.
असं बोला.
कुठे घेऊन गेला होता?
शेतात घेऊन गेला होता त्याच्या.
कधी घेऊन गेला होता?
त्यानं वावर मग घे गयाल आणि मन आपुसत ना मन बैल हाय बदलाईनी लागूत मन बैल तर ते बांधेल तर जागा बदलाईन घरी उठ मन त्यानं घरच आणणार ना 9 वाजे ग्या तरी घर ना आणणार त्यानं.
तुम्ही शोधत
हा, मग आम्ही अजून फोन लाये त्याले, फोन लाया मग त्याला ते त्यांनी माय सांगते तर मग तो घरच झोपेल म्हण असं सांगे. मग अजून परत आम्ही गावमधून डाला लटकणं. मग अजून परत 2 वाजायला फोन लाया तर म्हणे अजून बी झोपेल असं म्हणतो म्हण. मग परत अजून 4 वाजायला गेत आम्ही. मग महिना गई मग जेठ गया. मग जेठला सांगा लटकना तो म्हणे मी गी झालो तू म्हणे. मग आमना बटा नातेवाईक गया तो बटा आजूबाजू दखाडे येर कुठे दखाडे येर मा ढकलेल होता त्यांनी.
कोणी विहिरीत टाकलेलं होतं?
सोमनाथ मा सोमनाथनी.
विहीर कोणी घेतली?
त्यांनी.
पोलीस स्टेशन मालेगाव तालुका येथे काल दिनांक 12/9/2025 रोजी संध्याकाळी फिर्यादी नामे कल्पना बळीराम माळी, वय 35 वर्ष, राहणार पाडळदे यांच्या 15 वर्षाच्या मुलाला यातील आरोपी सोमनाथ इरामन जिंजर, राहणार पाडळदे, त्याच्या मोटरसायकलवरती शेतात बैलांना चारा टाकण्याकामी घेऊन गेला आणि त्यानंतर तो मुलगा आला नाही. <clears throat> त्या संशयावरनं पोलीस स्टेशन मालेगाव तालुका येथे फिर्यादी नामे कल्पना बळीराम माळी यांनी त्याचा मुलाचा खून झाल्याबद्दलचे, जीवे ठार मारल्याबद्दलचा रिपोर्ट दिल्याने पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सोमनाथ हिरामन झिंजर पाडळदे याला आम्ही तपासकामी ताब्यात घेतलेला आहे. तपासांती तपास सुरू आहे. ठीक.
पोलिसांनी या घटनेचा गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे.
News bureau, Daksh police news.
Malegaon.